सतीश तम्मासाहेब कस्तुरे, प्रवीण अमृत करंडे यांचा मी मेहुणा बोलतो आहे. तर यांना 2/4/2024ला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं संध्याकाळच्या वाजता. त्याच्यानंतर त्यांच्यावरती 2 तारखेला, 3 तारखेला, 4 तारखेला, 5 तारखेला या 3 दिवसापर्यंत उपचार चालू होता. त्याच्यानंतर ह्या सर्व दिवसामध्ये प्रवीण अमृत करंडे यांचे जे दादा आहेत प्लस त्यांची आई आहे आणि बहीण यांनी कॉल करून विचारत होते यांची सध्या स्थिती कशी आहे, काय आहे, यांची म्हणजे हॉस्पिटलमध्ये हे कशा प्रकारचं यांचं वागणं वगैरे काय आहे, जेवण करतायत का, खातायत का, पितायत का, या सर्व गोष्टी आणि तिथे विचारले. आणि डॉक्टरांकडून प्लस नर्सेसकडून असंच कळवण्यात आलं की तुमचा पेशंट बरा आहे, खातोय पितोय, जेवण करतोय, प्लस TV पाहतोय, सगळ्यांसोबत बोलत बसलेला आहे, असं ह्या सर्व गोष्टी आम्हाला सांगितल्या. त्याच्यानंतर मी या गोष्टीवर येतो की 5 तारखेला संध्याकाळी 6 वाजता कॉल आलेला आमच्या नातलगाला आणि त्यावेळेला असं सांगितलं की तुमचा पेशंट हा नाश्ता केलेला आहे, बसलेला आहे, TV पाहत बसलेला आहे. त्याच्यानंतर लगेच 7:30 ते 8च्या दरम्यान यांना फोन आला आणि असं सांगण्यात आलं की तुमचा पेशंट हा सिरियस आहे. डॉक्टरने सुद्धा आमच्या नातलगासोबत बोललेलं आहे, प्लस नर्सने सुद्धा आमच्या नातलगासोबत बोललेलं आहे की तुमचा पेशंट हा सिरियस आहे, त्याचे पल्स रेट कमी झालेले आहेत आणि त्याचं BP खालावलेलं आहे. तर यासाठी आम्ही काय करतो, त्याला दुसऱ्या हॉस्पिटल आधार हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करतोय असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि त्याच्यानंतर आमच्या नातलगांनी आधार हॉस्पिटलला धाव घेतली, तिथे जाऊन ते थांबले, तिथे विचारलं हॉस्पिटलमध्ये की असं असं मिरा हॉस्पिटलमधून पेशंट आले आहे का, तर ते बोलले की असं कोणताही पेशंट इथं आलेला नाही आहे. डॉक्टरांनी फक्त आमच्या नातलगांना फिरवाफिरवी करायला लावलं, या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, पण अशा कोणत्याही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेलं नाही. त्यासोबतच जे काही आमचे नातेवाईक आहेत त्यांना फोनवरती बोलताना असं त्यांचं संशयास्पद वागणं आढळलं की आता आपल्या नातेवाईकांचा प्रवीण अमृत करंडे यांच्या नातेवाईकांचा फोन आलेला आहे, त्यांना काय बोलायचं, त्यांना काय सांगायचं. आणि फोनवरती बोलत असताना रेकॉर्डिंगमध्ये आमच्या असं आढळलेलं आहे की 2 सिस्टर बोलत होते ॲट ए टाईम. पहिली सिस्टर असे बोलले की त्यांच्या नातलगाचा फोन आलेला आहे, त्यांचा भाऊ बोलतोय प्रवीण अमृत करंडे, यांना काय सांगायचं. तर त्यावेळेला आम्ही विचारलं की आता सध्या पेशंट कुठं आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलेलो आहे. त्याच्यानंतर तिच्या हातातून मोबाईल दुसरा नर्स हिसकावून घेते आणि बोलते की तुमच्या पेशंटला आम्ही अजून आत्ता घेऊन जात आहोत. तर यांच्या बोलण्यामध्ये तफावत आढळते आणि आम्हाला पूर्ण डॉक्टर नर्स यांच्यावरती पूर्ण खात्रीपूर्वक संशय आहे. डॉक्टरकडून चूक झालेली आहे, जे काही त्यांनी चूक केलेली आहे औषधं गोळ्या उपचारामध्ये त्यांना जे काही त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलेले आहे त्याच्यामुळेच माझे जे भाऊजी आहेत यांचं मृत्यू झालेला आहे. परंतु या सर्व गोष्टीची आम्ही विचारपूस केली असता डॉक्टरांनी प्रत्येक वेळेला नकारच दिलेला आहे आणि बोलण्यास तयार नाही आहे. हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल पूर्णपणे बंद करून हॉस्पिटलचे दरवाजे लावून तो आतमध्ये बसलेला आहे. पूर्णपणे ते घाबरून गेलेले आहेत, कारण त्यांनी चूक केलेली आहे. जो व्यक्ती चूक करतो तोच घाबरतो, असा व्यक्ती ज्यांनी चूक केलेली आहे तो घाबरतो आणि कोणत्याही गोष्टीचं उत्तर द्यायला पुढे येत नाही. तो फक्त असंच बोलतो की PM report येऊ द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ज्या वेळेला आम्ही पोलिसांकडे गेलो तर पोलीस ही तक्रार घेण्यास काही तयार नाहीत. पोलीस असेच बोलतात की जोपर्यंत PM report येत नाही त्याच्याशिवाय आम्ही काही सांगू शकत नाही आणि डॉक्टरावर आम्ही कायदेशीर कारवाई जे काय आहे ते PM report आल्यानंतरच करू, तोपर्यंत आम्ही कोणत्याही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार नाही. पण माझं म्हणणं असं आहे की जर एखाद्या माणसाने चूक केलेली आहे आणि बेवारस स्थितीमध्ये मृतदेह टाकून हॉस्पिटलमध्ये पळून गेलेले आहे तर अशा गोष्टीवरती तातडीने कारवाई झाली पाहिजे, पण पोलीस हे तातडीने कारवाई करत नाही आहेत. तर माझी अशी विनंती आहे पोलिसांनाही की त्यांनी तातडीने कारवाई केली पाहिजे आणि माझ्या भाऊजींना, माझ्या पूर्ण परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. भाऊजींच्या पश्चात जे प्रवीण अमृत करंडे आहे त्यांच्या पश्चात त्यांची बहीण आहे, प्लस त्यांची आई आहे आणि त्यांची पत्नी आहे. त्यांच्या घरामध्ये कोणताही कमवणारा व्यक्ती नाही आहे, तर ते त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह हा त्यांचा आधार पूर्णपणे निघून गेलेला आहे. तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांचा 1.5 वर्षाचा मुलगा आहे, त्यांचं जे काही उदरनिर्वाह आहे हे कसं झालं पाहिजे याच्या बाबतीत आम्हाला न्याय पूर्णपणे मिळवून दिला पाहिजे आणि डॉक्टरावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. पूर्ण हॉस्पिटलची ही चौकशी अत्यंत एकदम कठोरपणे चौकशी झाली पाहिजे. CCTVचे फुटेज जे DVR आहे ते जप्त केले पाहिजे, त्याचा पुरावा आम्हालाही दाखवला पाहिजे आणि जे काही नर्सेस आहेत, तिथले पेशंट आहेत, त्यांचं पूर्ण चौकशी करून त्यांचा जबाब घेतला पाहिजे. आणि आम्हाला कळकळीची विनंती आहे, तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतो की आम्हाला ही कायद्याने आणि कायदेशीर कठोर पद्धतीने डॉक्टरवरती कारवाई करून न्याय मिळाला पाहिजे, ही माझी मागणी आहे.